स्वामी समर्थ, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यावर्षी एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन सण हा साजरा होणार आहे. यंदा रक्षाबंधन हा सण श्रावणीसारख्या शुभ मुहूर्तावर ते साजरा होत आहे. तसेच संध्याकाळी राजपंचक निर्माण होत आहे, जो अत्यंत शुभ मानला जातो. एवढेच नाही तर सुमारे नव्वद वर्षानंतर असे शुभ योग या दिवशी तयार होत आहे. अशा परिस्थितीत काही राशींच्या लोकांना विशेष लाभ होणार आहे. तर रक्षाबंधनच्या दिवशी कोणत्या राशी आहे ज्यांना अत्यंत लाभ होणार आहे, त्यांचे नशीब पलटणार आहे, अपार पैसा आणि प्रसिद्धी त्यांना मिळणार आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार नव्वद वर्षानंतर रक्षाबंधनच्या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग, रवियोग, शोभन योग याच श्रावण नक्षत्र तयार होत आहे. तसेच श्रावणाचा सोमवार असल्याने चंद्र कुंभ राशीत प्रवेश करेल. चंद्राचा स्वामी स्वतः आदिदेव भोलेनाथ आहे. कुंभ ही शनीच्या राशीत आहे. अशा स्थितीत या दिवशी काही राशींना भोलेनाथांचं तसेच शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त होईल. एवढेच नाही तर या दिवशी सिंह राशीमध्ये सूर्य, बुध आणि शुक्र यांचा युती सुद्धा तयार होत आहे. यामुळे शुक्रादित्य, बुधादित्य, लक्ष्मीनारायण योग आणि त्रिग्रही योग तसेच शनी देखील कुंभ राशीत राहून शश राजयोग निर्माण करत आहेत. यानंतर आता रक्षाबंधन कोणत्या अशा तीन राशी आहे ज्यांना अत्यंत लाभ होणार आहे, तर त्यामध्ये सर्वात पहिली आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी रक्षाबंधनचा दिवस खूप खास असणार आहे, कारण या राशीच्या पाचव्या घरात बुध, शुक्र आणि सूर्य उपस्थित आहे. शनी आणि चंद्र अकराव्या भावात असतील. अशा स्थितीत या राशीच्या लोकांना संततीचा आनंद मिळेल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळवण्याचा अनेक संधी आहेत. करिअरच्या क्षेत्रातही तुम्हाला खूप यश मिळेल. शनिदेवाच्या कृपेने आयुष्यात फक्त सुखच येणार आहे. भावा बहिणींमध्ये प्रेम वाढेल, त्यामुळे कमाईचे अनेक स्रोत उघडू शकतात. व्यवसायातही भरपूर फायदा होणार आहे. जर तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर या काळात तुम्हाला भरपूर नफा मिळणार आहे. समाजात मान सन्मान वाढेल, आरोग्य चांगले राहील. तर अशा रीतीने प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असो, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये असो, व्यवसाय करत असाल किंवा मग काही गुंतवणूक करत असाल तर प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला या राशीच्या लोकांना यश मिळेल. यानंतर आता दुसरी रास आहे ते म्हणजे कुंभ रास.
या राशीच्या लोकांच्या आयुष्यात आनंदाचे आगमन होणार आहे. या राशीमध्ये बुध, सूर्य आणि शुक्र सप्तम भावात असतील. चढत्या अवस्थेत शश राजयोग तयार होत आहे. अशा स्थितीत या राशींच्या लोकांना भौतिक सुख मिळेल. ज्या कामासाठी तुम्ही खूप दिवस मेहनत करत होता त्या कामात आता तुम्हाला यश मिळेल. करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला यश तसेच पदोन्नती सुद्धा मिळू शकते. व्यवसायात दीर्घकाळ चाललेल्या तोट्यातून सुद्धा तुम्हाला आराम मिळेल. पूर्ण भरपाईसह तुम्हाला अपार संपत्ती मिळेल. आरोग्यही चांगले राहील. अनेक दिवसांपासून सुरू असलेले आजारही बरे होतात दिसतील. तर अशा प्रकारे कुंभ राशीमध्ये सुद्धा आनंदाचे आगमन होणार आहे. यानंतर तिसरी आहे धनु राशी. या राशीमध्ये नवव्या घरात राजयोग तयार होत आहे. अशा परिस्थितीत या राशींच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. परदेशी स्रोतातून तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ मिळू शकतो. तुम्हाला नफा मिळवण्यासाठी अनेक ऑफर मिळू शकतात. नोकरदारांसाठी हा सण खूप भाग्यवान ठरू शकतो. तुम्ही परदेशात काम करण्याचा विचार करत असाल तर ते तुमचे ध्येय असू शकते. आर्थिक स्थिती चांगली राहील. उत्पन्नाने नवीन स्रोत उघडतील. आरोग्य चांगले राहील. अशा प्रकारे धनुराशीसाठी सुद्धा राजयोग तयार होत आहे. तर या तीन राशी आहेत ज्यांचे नशीब जे आहे ते पलटणार आहे. यांना अपार पैसा, प्रसिद्धी, सुख समृद्धी, सर्व वैभव सर्व काही मिळणार आहे. या दिवशी अत्यंत दुर्मिळ योगायोग सुद्धा तयार होत आहे आणि या राशींसाठी अत्यंत लाभदायक रक्षाबंधन जे आहे ते ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.